आज संसदेत राम मंदिरासाठीच्या आभार प्रस्तावावरील चर्चेदरम्यान एमआयएमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. ओवेसी म्हणाले, राम मंदिराच्या मुद्द्यावरून देशात काय सुरू आहे? बाबरी मशीद जिंदाबाद होती, आहे आणि राहील. मोदी सरकार हे केवळ एका धर्माचे सरकार आहे का, की सगळ्या धर्मांना मानणारे सरकार आहे? केंद्रावर निशाणा साधत ओवेसी म्हणाले, मोदी सरकार हे फक्त एकाच धर्माचे सरकार आहे का? मोदी सरकार फक्त हिंदुत्वाचे सरकार आहे का? देशाला कोणताही धर्म नाही. मुस्लिमांना काय संदेश देत आहात? अयोध्येचा संदर्भ देत ओवेसी म्हणाले, मोदी सरकार फक्त एकाच धर्माचे सरकार आहे. 22 जानेवारी साजरा करून तुम्ही करोडो मुस्लिमांना काय संदेश देत आहात? एका धर्माने दुसऱ्या धर्मावर विजय मिळवला असा संदेश या सरकारला द्यायचा आहे का? देशातील 17 कोटी मुस्लिमांना तुम्ही काय सांगाल? 1992, 2019, 2022 मध्ये मुस्लिमांचा विश्वासघात झाला. मी बाबर, औरंगजेब, जिना यांचा प्रवक्ता नाही. ओवेसी म्हणाले, मी प्रभू श्रीरामांचा आदर करतो, पण मी नथुराम गोडसेचा तिरस्कार करतो, कारण त्याने अशा व्यक्तीला मारले ज्याचे शेवटचे शब्द हे राम असे होते. ओवेसींना बाबरबद्दल का विचारता? बोस, नेहरू आणि आपल्या देशाबद्दल विचारा.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.